हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आहे ना छान मस्तपैकी जेव्हा आपल्या हातावर असं tanning वगैरे येतो, हात काळवट पडतात ना, तर ते पडू नये त्यासाठी मी काय उपाय करत असते किंवा पडल्यानंतर तो काळपटपणा निघून जावा तर त्याच्यासाठी मी काय उपाय करत असते ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी ना एक छोटा चमचा हळद एका छोट्याशा वाटीमध्ये घेतलेला आहे आणि हे जे ऑइल आहे ते आहे olive oil, Figaro olive oil use केलेलं आहे आणि त्याचं एक बूच ऑइल आणि एक छोटा चमचा हळद दोन्ही मस्तपैकी मिक्स केलेला आहे. ऑलिव्ह ऑइल तसं ना खूप असं गुणकारी आहे स्किनसाठी. त्याने स्किन आहे ना मुलायम आणि सॉफ्ट व्हायला खूप सारी मदत होते आणि हळदीला तर औषधी गुणकारीच आहे आणि त्याने ना कलरचा स्किन टोनसुद्धा जो आहे आपला तो चांगला होण्यास खूप सारी मदत होते. तर काय झालं, दोन्ही मस्तपैकी एकत्र करायचं आणि ते आपल्या आहे ना हातांवर छान मसाज करायची त्याची पूर्ण. बऱ्याच ताईंना आहे ना एल्बोच्या तिथे काळा असण्याचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे मलाही थोडा थोडा जाणवतो. तर तिथे मस्तपैकी हे जे मिश्रण आहे त्याने छान मस्तपैकी रब करायचं. म्हणजे जे ऑइल आहे ना तर ते ऑइल असं आतमध्ये ना सक, आणि हे ऑइल पण असं असतं ना ऑलिव्ह ऑइल, ते पटकन आहे ना स्किनमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला मदत होते. आणि आता सध्या वातावरण असं आहे त्याच्यामुळे पटकन स्किनमध्ये ॲब्झॉर्ब पण होऊन जातं, कारण आपली स्किन थोडीशी कोरडी पडलेली असते. आणि त्याच्यानंतर ते हातांवर तसंच ठेवायचं आणि एक अर्धा बटाटा घेतलेला आहे मी, त्याला छान मस्तपैकी किसून घ्यायचं आणि किसून घेतल्यानंतर आहे ना त्याचा असा रस काढायचा आणि हा जो चोथा आहे ना तो आहे ना आपल्या हातांवर छान मस्तपैकी रब करायचा. तर जसा जसा तुम्ही रब कराल ना तसं तसं तुमच्या लक्षात येईल की हे जे ऑलिव्ह ऑइल आहे ना ते म्हणजे असं जे आपल्याला चिकट वाटत होतं हातांवर, असं तेलकट वगैरे वाटत होतं ना, तर ते त्याचा तेलकटपणा आहे ना हा पूर्णपणे निघून गेल्यासारखा वाटतो. आणि अगदी असं वाटतं की जसं आपण साबणाने हात धुतल्यानंतर तेलकटपणा कसा जातो, तर तसं ही जी बटाट्याची साल आहे ना तिने हातावर पहिल्यांदा व्यवस्थित रब करून घेतलं मी पूर्ण. तर जसं रब करत होते ना तसं तसं पूर्ण तेलकटपणा म्हणजे जाऊन आणि ना आपल्याला असं एकदम पूर्ण वॉशिंग केल्यासारखं वाटत होतं, जसं की आपल्या हाताला काही चिकट वगैरे लागलं तर आपण कसं हात वॉश करतो साबणाने, तसं ते जेव्हा मी तो बटाट्याचा किस पूर्ण हातावर फिरवला ना तर तेव्हा वाटत होतं. तर आता हा बटाट्याचा रस काढलेला आहे, त्याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा कॉफी टाकली आणि थोडीशी ना साखर टाकली आणि ते ना छान मस्तपैकी मिक्स केलं मी. तर कॉफी तर तुम्हाला माहीत आहे तिचं गुणकारी तत्वच आहे स्किन टोन चांगला करण्यासाठी किंवा स्किन उजळ दिसण्यासाठी. आणि साखर जर म्हटलं तर त्याच्यामध्ये जेव्हा म्हणजे आपण वॅक्सिंग वगैरे करतो तर त्यावेळेस ते म्हणजे साखरेचे वगैरेच असतात, जे tanning वगैरे रिमूव्ह करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. तर ते छान मस्तपैकी ना हे मिश्रण हातावर पूर्णपणे ना रब करायचं आणि ॲज it is तसाच हात आपला 10 ते 15 मिनिटे राहू द्यायचा. तर मसाज करताना सुद्धा आपल्याला असंच जाणवेल की जसजसं आपण मसाज करू तसतशी स्किन फ्रेश टवटवीत दिसायला मदत होते आणि आपल्यालाच आपला एक छान मस्तपैकी कॉन्फिडन्स येतो. तर मसाज झालं की लगेचच आहे ना मी पाण्याने वॉश करून घेणार आहे हात. तर बघा माझे हात किती सुंदर मस्तपैकी फ्रेश दिसत आहेत आणि तुम्ही स्वतःच बघू शकता रिझल्ट किती सुंदर हात दिसत आहे. कोरडे झालेले आहेत हात. त्यानंतर मी ॲलोवेरा जेल लावणार आहे त्याच्यावर. तर ॲलोवेरा जेलची मसाज केल्यानंतर अजूनच टवटवीत आणि फ्रेश दिसायला मदत होते. त्याच्यानंतर मी यूज करणार आहे, तुमच्याजवळ जर मॉइश्चरायझर असेल तर तुम्ही मॉइश्चरायझर अप्लाय करा, किंवा जर बॉडी लोशन असेल तुमच्याजवळ तर बॉडी लोशन अप्लाय करा, किंवा थोडासा एखादा चमचा बटाट्याचा रस एक्स्ट्रा काढून ठेवायचा, त्याच्यामध्ये थोडंसं आपलं पेट्रोलियम जेली जे असतं ना व्हॅसलीन, ते टाकूनसुद्धा तुम्ही हातांना लावू शकता. आणि रात्रभर जर रात्री रेमेडी करणार तर रात्रभर तसंच ठेवायचं, आणि जर दिवसा करणार तर आता मी फक्त बॉडी लोशन लावते आहे. बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर दोघांपैकी काही एक तुम्ही लावू शकता. तर त्याने हात आणि आपलेच आपल्याला एक कॉन्फिडन्स आणि फ्रेशही वाटतं. तर ही होती आजची रेमेडी. तर ही रेमेडी ना एकदा नक्की करून बघा, 100% गुणकारी आहे. आणि रेमेडी करताना ना रात्री जर केली तर खूप छान, पण आता मी दिवसा करणार आहे, त्याच्यामुळे मी शेवटी ना बटाट्याचा रस झाल्यानंतर 10-15 मिनिटांनी हँडवॉश केली. रात्री जर केली तर हँडवॉश न करता हात रात्रभर तसेच ठेवायचे.
तर अशा पद्धतीने जर आपण आपली हातांची काळजी जर घेतली ना तर नक्कीच आहे ना आपल्या म्हणजे हाताची जी हे आहे ना स्किनचा जो तो किंवा टॅन जे आहे ते निघून जायला मदत होते आणि ब्राईट स्किन व्हायला मदत होते. तर आठवड्यातून 2 वेळेस आपण हा असा उपाय केला गेला पाहिजे आपल्याकडून, थोडासा आपल्याला वेळ हा दिला गेलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने मी माझं हा हँडचं स्किन केअर करत असते नेहमी, तर तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला कसा रिझल्ट वाटला किंवा रेमेडी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.